Hello guys, welcome back to my channel. कसे आहे तुम्ही सगळे? मी पण छान आहे, मस्त आहे, बढिया आहे. आणि खूप छान तऱ्हेनं माझी राखी, आज माझी छोटी बहीण आली आहे आणि राखीचा आम्ही छोटासा प्रोग्राम करणार आहे. I mean असंच राखी बांधणार आहे भावांना, प्रोग्रामही नाही म्हणू शकत, पण पा छोटी बहीण आली तर किती खुशी होऊन जाते, खूप खुशी होते. त्याच्यामुळे आता बघदा का लगे रहो. आईकडे चालली तर आईकडे आईकडेच बांधतो आम्ही राखी. तर छोटी बहीण तिथेच थांबली, तर त्याच्यामुळे मी तिथेच जाणार आहे राखी बांधायला. चल तर मग जाते मी, चला या मग तुम्ही पण. आमचे छोटे छोटे बच्चे, त्यांना बहीण नाही आहे, पण तरी पण आमची बहीण बांधते राखी त्यांना. त्यांची बहीण ते झाली आमची उंदरी.
चला.
पाच भावंड आणि पाच भावंडामध्ये एकही बहीण नाही, म्हणून माझी छोटी बहीण बांधते सर्वांना राखी. मुलांना पण माझी छोटी बहीणच बांधते, आमच्या मुलांना पण.
दर्पण दिवाळी चिटकवणं ते.
आम्हा तिघ्या तिघ्याही बहिणींना दोन दोन मुलं आहे, तर बहीण नसल्यामुळे माझी छोटी बहीणच करते सगळं काही. तयारी चालू आहे, आरती तयार करत आहे. अगं बाई ग,
बांधली तू बांधली.
हो चला, हो छान छान मस्त.
बसा रे.
अरे से सारखी तर आणल्या मी ना.
अगं ते इकडून ना.
तू पहिले यायला बांध. सारखी तर आणल्या, सगळ्यांनी सेमच आणल्या मी ना.
चला बसा बसा,
साठी लहानशी आणली.
बस डुकू तू पण बस.
हा, चला बसा. हा, पहिली येईल हा.
मग आणावं ना तर मग सगळे सेम सेम आणावं.
सेम हा मी आणले बाई आज मग ह्या पाहिजे ह्या पाहिजे.
हे असंच राहते यांचं वालं.
चला बसा इथं.
मग यांच्या खूप भांडणं चालू होते, हे पाहिजे ते पाहिजे.
आता सेमच मी नाही काय पाहिले नाही ते.
अहो सो हे सोन्याचं काही टाकलं नाही का?
अरे हो रे, सोन्याचं पाहिजे नव्हतं काही काय. मी तुमची बहीण, मी तुमची माय, मीच तुमची मावशी.
<laughs> तसंच पाहिजे.
काय
हे ना तर भाव भावा भावानं भावा भावाला बांधावा.
हाय का नाही?
बहिणी नाही आहे तर भावानंच बांधावा भावायले, <laughs> एकामेकायले.
जमलं.
आहे का नाही?
ठेवणार तिथं ए जेसीबी.
नकली देते का रे? असलीवाली टाका लागते ना.
नकली टाकली ते ना.
हा ना,
हो ना.
नकली पैसे देऊन दिले.
पाय इकडे पाय, इकडे पाय ना असा तोंड ना.
ए डुगो.
हे पाय फुट काढत आहे, इकडे पाय तोंड ना. हा.
तोंड बघ कसा करते.
जमलं. हम्म. लवकर दे म्हणते म्हणजे काय गडबड आली का तुझी?
लवकर ते गडबड आहे.
घे.
माय अरे चालू का करते तू?
हा था था.
राहू दे ना.
लवकर दे दोघे.
नुसता डाका हाताच मिळवते, डावाच हात समोर करते आईसारखा.
दाखवडा आहे तो.
आई डाक्या डाव्या हातानच करते ना सगळे काम, तोही डाव्या हातानं करते.
था था पकड. हम्म.
तोही दाखवडाच होते.
हो ना, बाकी तर कोण नाही डाकोळे, तोच निघाला एक डाकोळा.
काढशील का हे? काढू नाही हा.
त्याला माझी सावली
आरू दादाला बी नाही देऊ.
हम्म, खरंच पडली.
हा, हे घे साखर घे.
हा एक नंबर.
जमला.
पैसे टाक.
चल उठ आता.
बाय करून दे, बाय करून दे डुगू.
इकडे पाय, मी नसतं आणलं.
जमला.
मी आणला ना मावशीला.
आता राहू दे तसाच. त्याचे तर मस्त हल्ले.
हम्म.
राहू दे मला. पुरा कंटाळा आहे.
चला बसा आता, मोठे बसा.
चला बसा रे आता.
यायले कसं बोलवलं?
भाऊजी उद्या बांधतो म्हणते, जेव्हा जाईन इथून तेव्हा.
अरे बांध ना तिथं.
चला बसा.
चला बसा.
साठी.
यार.
त्याला अक्कलच नाही आहे त्याला.
उद्या म्हणते ग.
जाऊ दे, उद्या बांधतो सकाळी.
कोणती बांधवली तुला? हे बांधू का मग काय याचे याचे नाही का हे निघत नाही
बांधाव कोणती बांधी? दुकान पूर्ण दुकानच घेऊन येते.
राखी भाई खूपच आणते एकदम महाग
हाय पाय तू का
हम्म
महागाच्या
तू का
दहा वीस रुपयाचं आणलं तरी लय आहे. नाहीतरी काढाच लागते हो, तुटते ना हो.
दहा वीस रुपयाचे का
पन्नास पन्नास रुपये असून द्या.
कितीचे ते एक
महागाच्या आणते मार.
मी ना पाठवले
एक
वर्षाने येते ते हमेशा
ते वीस रुपये पाठवला.
अहो
हमेशा.
एक एक दोनच थोडी घ्यायला लागते, माहिती आहे ना आपल्याला, एवढ्या साऱ्या घ्यायला लागते, लेकराचे महाग आहेत ना.
हवा ते राहत नाही ना हो. हे का ते
ते राहू दे, ते राहू दे, राहू दे, राहू दे, छान दिसते, राहू दे.
बांधून घ्या ना उद्या, मग गावाला चालली मी.
तू एवढं सकाळी जात.
दे बांधला,
तो बावजीले बांधतो.
पप्पाले हे बांधत आहे.
त्याच्याकडे लक्ष नाही द्यावं लागत.
नाही तो बांधतो.
आता झालं चालू.
ओय ओय, हे ते- हे इकडे आपल्याकडे घे.
ओवाळ आता येले दाखव तुझी शकल थोडीशी त्याले.
पैसे मागितलं, पैसे मागले तुला.
हम्म.
काय म्हणते तू?
खालतं घ्या, खालतं थोडस खालतं घ्या. ओवाळणं ओवाळणं नाही.
जमला.
राखी बांधून दिली, झालं.
टिक्का लावला की ना. ओवाळ.
तुला येणारी बांधतो ना झाला.
मग टाक पैसे याच्यात आता.
डुगू राहू दे. डुगू
हम्म, पाण्याने झाला पाण्यातच देती असं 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 झालं ना आता तुझ्या.
साडी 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 हा साडी घ्यायला लागते, साडी साडी. दोघी जणी
हम्म, ती बायको आली असती तर तिला ब्लाऊज पीस घ्या लागलं असतं. ब्लाऊज पीस माहिती कितीचा? साठ रुपयाचा होते, साठ रुपयाचा. हा?
घे रे गोलू, तू पण बांध.
म्हणूनच ते याच्या पहिले
हे घे, एक आहे ना मा आत्याच्या इच्छी बांधून.
बांधली ना.
अरे आत्याची इच्छी
आता
बाबाला
बांधून
आत्याची इच्छी बांधून घेणार आहे.
बांधलं बाबाला बांधलं.
हो, तोच बांधता आता दुसरा.
होते ना, होते ना, हाय ना.
काय दहा वेळा होतं ते बसायची भूक लागली ना.
भूक लागली. राखी बांधा.
मला भूक लागली.
जेवा जा, जेवा पहिले.
नऊ वाजले.
सगळ्यांना भूक लागली.
मग कोण विचारलं नाही बा, कोण बांधली? माझ्या बहिणीनं, हे माझ्या बहिणीनं बांधली. एक बहीण गायब,
काय करतो बिचारीला यायला काही वेळ भेटत नाही.
एक बहीण गायब.
मला बांधून दे
अरे नाही नाही आलं तर पोस्टानं तरी पाठवून द्या पोस्टानं.
हा, पोस्टानं पाठवले.
बे टॉप कशाला दिला?
हे देवराखी बांधून.
काल बाबाने तिले किती वेळा म्हटलं पोर्टानं नाही पाठवलं, पोर्टानं पोर्टानं नाही पाठवलं, पोर्टानं नाही पाठवलं, राख्या तर पाठवलं बाबानं पोर्टानं.
हे मांजर आली वाटते रे. लहानशी आहे. बे डब्बा खाली दिला इले. लहानशी आहे तो. मला कामी आहे ना.
किती बोलले बाबा तिले, काय म्हणते मग?
हाय का हे डब्बे? नाही डब्बा कामी.
तुले राख्या घ्यायला मानोऱ्याला जावं लागते वाटते ना.
अहो म्हणे पोस्ट ऑफिस मध्ये एवढी गर्दी होती म्हणे आई म्हणे.
नाही हो, तिथेही भेटत नाही कारपेट दुकान राहतात
मला बांधून कोण दे?
हम्म, बस ते सत्कारच करतो सारे.
मला बांधून दे.
मी लागे किती फिरली बाईकडे, पूर्ण दुकानं बंद.
नाही, तू बहीण नाही होय. भाऊ बी बांधू शकते ना.
एका राखीसाठी मी एवढी फिरली ते
भाऊ बांधते ना.
मानोऱ्यानं.
फुलगावात
एका राखीसाठी कोणत्या?
हेले नितीनले पाठवासाठी पोस्टानं. मग किती फिरली.
हो.
या बसा.
मम्मी बघ त्याची राखी काढली डुग्गूची.
नाही, त्यानंच काढली.
त्यानंच काढली, मी काढले काढीन मला का जरूरत काढा. आणि ह्या घे काढली तू बस बे.
बाबा राहिले ना?
हो, बाबाले बांधलं.
बाबाची
लाव
नाही ना हो? एकही नाही ना.
मग दिसली ना एक बी हातातून ते
उद्या दे, उद्या दे जा ना.
नाही भेटत आता एवढं काही हे काही पैसे
मी
आता मला दुकान केली हो.
हातात घडी.
आज केली बोलवलं होतं नाही.
पैसे कुठे हे.
ते कोण तो होता एक पोट्टा.
हो का?
हा, तो डोंगराला पाठवून द्या मग काय तर.
राख्या पाठवून द्या हो यायच्या बहिणीनं. यायची बहिणी नाही पाठवत राख्या.
म्हणा लागते, म्हणा लागते.
येणं नाही होतं, राख्याच पाठवून द्या आता झाला तो तो समाधान होते राख्या पाठवल्या नाही बाबा.
अजून मला बांधून दे.
झालं आता ते
अरे तुटन ना ते.
पेट्रोल.
काय म्हणते त्यांच्या बँकमध्ये.
आज जाणार आहे मीनाक्षी, माझी छोटी बहीण. तर गाईस मला काही जास्त वेळ नाही आहे, तर चला म्हटलं आज एक काम करून घ्यावं, तिच्याकडून मेहंदी लावून घ्यावं म्हटलं. अशी तर मिळत नाही, मग तर काही नंतर येत नाही. आता दिवाळीपर्यंत काही येणार नाहीच ती. आता कशाला येते आता राखी झाली तर. म्हणून म्हटलं चला आता एक काम तरी करून घ्यावं छोट्या बहिणीकडून. चला गाईज, मी ब ब्लॉग माझा इतकाच ठेवते आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू पुन्हा. तोपर्यंत bye bye and thank you. असे सपोर्ट करत राहा. बाय कर, ओय बाय कर. <laughs>